हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. श्लोक क्रमांक छत्तीसचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, कुरुक्षेत्रावरील युद्धाचा काय परिणाम होणार आहे हे श्रीकृष्णांकडून ऐकल्यावर अर्जुन हर्ष उल्हासित झाला. भगवंतांचा महान भक्त आणि मित्र या नात्याने तो म्हणाला की श्रीकृष्णांनी केलेले सर्व काही योग्यच आहे. तर अर्जुन म्हणतो आहे, स्थाने ऋषिकेश, हे भगवंता, तुम्ही जे काही करता ते सगळं योग्यच आहे. तो वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण हे सगळ्यांचं कल्याण करणारे आहेत. आपण संकटात असलो तर कधी आपल्याला भगवंत मदत करतात, तर कधी पुढच्या संकटांना सामोरं जाण्यासाठी भगवंत आपल्याला मजबूत करतात. तर वैष्णवाचार्य आपल्याला समजवतात की हे जगत दुःखालयम अशाश्वतम आहे. भगवान श्रीकृष्णांनी आठ पॉईंट पंधरा मध्ये आधीच या भौतिक जगताबद्दल सांगून ठेवलेलं आहे की हे जगत आहे ते दुःखालय आहे, दुःखाचं आलय आहे आणि अशाश्वत आहे, हे कायम राहणारं नाहीये. तर हा आठ पॉईंट पंधरा आहे, तो श्लोक आपण वाचूया. भगवंत यामध्ये म्हणतायत, मामुपेत्य पुनः जन्म दुःखालयम अशाश्वतम न आपनुवंती महात्मानः संसिद्धिम परमाम गतः. माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मेजन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. तर आपण या श्लोकातला आठ पॉईंट पंधरा हा श्लोक बघितला, कारण भगवान श्रीकृष्णांनी त्यात सांगितलं आहे हे जगत कसं आहे, दुःखालयम अशाश्वतम आहे. तर या जगतात आपल्याला जगताना दुःख संकट तर येणारच आहेत. तर आपण कितीही दुःखी असलो तरी आपण एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे, अनेक सारे भक्त अनेक सारे दुःख सहन करत करत मात्र अतिशय दृढतेने पूर्ण श्रद्धेने भक्ती मार्गात आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या विविध सेवांमध्ये ते मग्न आहेत.
तर आता आपण तात्पर्यात पुढे वाचूया. श्रीकृष्ण हे भक्तांचे पालन करता आणि अनिष्टांचा नाश करणारे आहेत. या गोष्टीला त्याने म्हणजे अर्जुनाने दुजोरा दिला. त्यांच्या कृती म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या कृती सर्वांसाठीच हितकारक असतात. तर भगवंत जे काही करतात ते सगळ्यांच्या कल्याणासाठीच असतं. तर या श्लोकात आपण वाचलं की असुर जे आहेत, राक्षस आहेत, ते भगवान श्रीकृष्णांना पाहून इकडे तिकडे पळत आहेत, ते भगवंतांना घाबरतात. हे चांगलंच आहे. त्यामुळे काय होईल, भगवंतांना घाबरल्यामुळे त्यांची जी आसुरी वृत्ती आहे, वाईट वागण्याची वृत्ती आहे, ती हळूहळू कमी होईल. पुढे वाचते, या ठिकाणी अर्जुनाला समजले की जेव्हा कुरुक्षेत्रावरील युद्ध सुरू होते तेव्हा आकाशामध्ये अनेक देवदेवता, सिद्धगण आणि उच्चतर लोकांतील बुद्धिवान लोक उपस्थित होते आणि युद्धभूमीवर श्रीकृष्ण उपस्थित असल्यामुळे ते सुद्धा युद्धाचे निरीक्षण करीत होते. तर भगवान श्रीकृष्ण कशा प्रकारे या युद्धात कार्य करतील हे पाहायला उत्सुक असलेले सगळे उच्चतर ग्रहलोकातील लोक आहेत, रवि रहिवाशी आहेत, ते सारे उत्सुक होते आणि उत्सुकतेने आकाशातून खाली पाहत होते. पुढे वाचूया. अर्जुनाने जेव्हा विश्वरूप पाहिले तेव्हा सर्व देवता आनंदित झाल्या, परंतु इतर राक्षस आणि नास्तिक इत्यादी भगवंतांची स्तुती ऐकू शकले नाहीत. भगवंतांच्या प्रलयंकारी रूपामुळे साहजिकच भयभीत होऊन ते इकडे तिकडे पळू लागले. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णाने भक्त आणि राक्षसांना दिलेल्या वागणुकीची अर्जुनाने स्तुती केली आहे. भगवंतांची कार्ये कल्याणकारी असतात हे जाणून भक्त त्यांची म्हणजे भगवंतांची स्तुती करतो. तर एखाद्याच्या जीवनामध्ये काही विशिष्ट घडत असतं तर त्याबद्दल वैष्णवाचार्य समजवतात की असं माझ्या जीवनात का घडतंय हे त्या व्यक्तीला कळत नाही. तो विचार करतो असं का घडलं. तर जसं एक उदाहरण दिलं जातं की ध्रुव बाळ आहे, तर त्याच्या सावत्र आईकडून त्याचा अपमान झाला. पण असा जर अपमान झाला नसता तर ध्रुव बाळाची कथा पुढे काय असती, तो एक राजकुमार राहिला असता, पुढे मोठा होऊन काहीतरी त्यांनी कार्य केलं असतं. पण आता हा सावत्र आईकडून अपमान झालेला ध्रुव आहे, त्याच्या जीवनात एवढं सगळं मोठं घडलं, त्यांनी तपस्या केली आणि भगवंतांची प्राप्ती त्यांना झाली. तर या ध्रुवाच्या कथेमध्ये आपण जाणू शकतो की त्याचा सावत्र मातेकडून होणारा जो अपराध आहे, अपमान आहे, ती गोष्ट ध्रुव बाळासाठी चांगलीच घडली. तर अशा प्रकारे आपल्या जीवनात जे काही घडत असतं ते भगवंतांच्याच कृपेने घडत असतं हे आपण जाणलं पाहिजे. तर आपल्या जीवनात काहीही घडो, पण भक्त जाणतो की हे सगळं आहे ते माझ्या कर्मामुळे मला मिळत आहे. दुःख प्राप्त होतं तेव्हा भक्त म्हणतो की मला तर खूप जास्त दुःख मिळणार होतं, पण भगवान श्रीकृष्णांची कृपा आहे म्हणून मला अतिशय कमी प्रमाणात हे दुःख भोगायला लागत आहे. तर भगवान श्रीकृष्णांचं प्रत्येक कार्य कल्याण करणारं असतं, यावर भक्तांचा पूर्ण विश्वास असतो आणि म्हणून भक्त भगवान श्रीकृष्णांची स्तुती करतात. तर अशा प्रकारे आपण आज हे छत्तीसावा श्लोक आहे तो पूर्ण समजून घेतला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.